नमस्कार, मी Doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण Lifestyle आणि त्याच्यामुळे होणारी सांधेदुखी या विषयावर बोलणार आहोत. हो, मी जे हे बोलते ते अगदी खरं आहे की आजकालच्या आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे देखील सांधेदुखीचं प्रमाण वाढलंय. आपण सगळ्यांनीच ऑब्झर्व केलं असेल की आधी जी सांधेदुखी आपल्याला पन्नासीच्या नंतर जाणवायची ती आता अगदी तिशीत, मी तर म्हणेन काही काही जणांना पंचवीशीत देखील ती सांधेदुखी यायला लागली आहे. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपली Lifestyle, आपली जीवनशैली खूप जास्त प्रमाणात बदलली आहे. त्याची काय काय कारणं आहेत ही आपण बघून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपली हालचाल कमी झाली आहे. हालचाल कमी झाली आहे याचाच अर्थ आपलं सिटिंग खूप जास्त वाढलंय. मग ते जॉबसाठी असू दे किंवा इतर ॲक्टिव्हिटीजसाठी असू दे, पण आधीच्या पेक्षा निश्चितच आता सिटिंगचं प्रमाण खूपच वाढलंय. अगदी पोस्ट कोविड तर मी असं म्हणेन ते अजूनच जास्त वाढलंय. तुम्ही ऑब्झर्व करा, सकाळी उठल्यापासून आपण जर बघितलं तर बऱ्याच वेळ आपण रात्री झोपेपर्यंत जर आपण वेळ काउंट केला तर त्याच्यातला मॅक्झिमम वेळ हे आपण बसूनच ॲक्टिव्हिटी करत असतो. अगदी एवढंच कशाला, जर काही आणायला जायचं असेल तर ते देखील जाणं आता आपलं कमी झालंय, बंद झालंय जवळपास. का? कारण बरेच ॲप्स आलेत जे तुम्हाला फूड डिलिव्हरी देतात, ग्रॉसरी डिलिव्हरी देतात, त्याच्यामुळे जाऊन काही आणायचा प्रश्नच उरत नाही. त्यामुळे हालचाल कमी झाल्यामुळे देखील आपल्या जॉईंटमध्ये जडपणा येतोय, स्टिफनेस येतोय, स्नायूंमध्ये वीकनेस येतोय आणि या सगळ्यामुळे आपल्याला सांधेदुखी पाठीमागे लागतीये. आता दुसरं कारण म्हणजे सिटिंग इन अनवॉन्टेड पोश्चर्स. म्हणजेच काय की आपलं जे बसणं आहे ते चुकीच्या पोश्चरमध्ये होत आहे. सकाळी उठल्यापासून जर आपण बघितलं तर आपण सुरुवातीला जे आपल्या ॲक्टिव्हिटीज करायला चालतो तेवढंच, पण नंतर अगदी चहा प्यायला देखील हल्ली आपण डायनिंग टेबलवर बसतो किंवा सोफ्यावरती बसतो. सोफ्यावरती आपण जास्त काळ बसतो तेव्हा काय होतं की सोफा आपला असा दाबला जातो, त्यामुळे आपले हिप्स असे बॅकवर्ड जातात, त्यामुळे आपला posture बदलतो आणि त्याच्यामुळे देखील प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यानंतर आपल्याला ऑफिसला जायचंय, कामाच्या ठिकाणी जायचंय, तर त्या ठिकाणी आयदर आपण कार, बस किंवा बाईकवरती जाणं प्रेफर करतो. कारचे, बसचे सीट जर तुम्ही असे बघितले तर ते बकेट सीट्स असतात, त्याच्यामध्ये देखील तुमचे हिप्स असे मागच्या बाजूला पडतात, त्यामुळे मणक्यावरती येणारा ताण वाढतो. त्याचप्रमाणे आपण बाईकवरती जेव्हा जातो त्यावेळेला सुद्धा आपण कित्येक वेळ असं दोन्ही हात समोर धरून बसलेले असतो, त्याच्यामुळे हा जो ताण आहे सगळा हाताचा तो देखील मानेला जातो, कमरेला जातो आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो तर मग तर विचारायलाच नको. त्यामुळे हे जे पोश्चर्स आहेत आपले, त्याचप्रमाणे ऑफिसमध्ये जरी चेअर्स आपल्याला खूप चांगल्या दिसत असल्या त्या चेअर्स तरी त्या अर्गनॉमिकली करेक्ट आहेत का, म्हणजे ते आपल्या बरोबर बॅकला, नेकला सपोर्ट देत आहेत का, हे खूप महत्वाचं आहे. कारण त्या चेअरवरती बसून आपण अगदी दिवसातले सात आठ तास काम करत असतो, त्यामुळे हे व्यवस्थित posture असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि बेसिकली आपण एक गोष्ट विसरतोय की आपला मणका जो आहे तो मणका आपला सरळ कशासाठी झाला तर आपल्या मोबिलिटीसाठी, म्हणजे आपलं चालणं इझी व्हावं म्हणून.
पण त्याच मणक्याचं आपण काम काय वाढवलंय की त्याला आपण सिटिंग खूप जास्त वाढवलंय. तो ज्याच्यासाठी बनला गेलेला नव्हता ते काम त्याचं आपण वाढवलंय. तर त्याची काळजी घेणं हे देखील आपलं काम आपण वाढवलं पाहिजे. तर त्या मणक्याची देखील व्यवस्थित काळजी घेतली गेली पाहिजे. त्याच्यामुळे posture व्यवस्थित ठेवणे, काही सोपे सोपे छोटे छोटे व्यायाम असतात, ते व्यायाम करणे खूप गरजेचं आहे.